आज आपल्या सगळ्या महिलांना सकाळपासून बरेचसे शुभेच्छांचे मेसेजेस येत आहेत. आज पूर्ण दिवस रात्री 12 वाजल्यापासून ते आपले शुभेच्छांचे मेसेज सुरू झालेले आहेत. सकाळी जेव्हा मी उठले आणि मेसेज जस्ट चेक करायला लागले, तर एक मेसेज मी जस्ट पहिल्यांदाच ओपन केला आणि लगेचच त्या मेसेजला वाचल्यानंतर मी थोडंसं विचार करायला लागले की नक्की ह्या मेसेजचा अर्थ काय आहे. तो मेसेज ॲज अ महिलांवरचा जोक म्हणून पाठवला गेलेला होता. तो मेसेज मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. उद्या आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च ला सुरू होतो, तो पुढच्या वर्षी 7 मार्चला संपतो. हा मेसेज वाचल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली की अरे बरोबर आहे, ह्यांनी ॲज अ जोक म्हणून पाठवलेला आहे. महिला दिन हा 365 दिवस असतो. हा या मेसेजचा मी अर्थ काढला आणि त्यांना लगेच रिप्लाय केला, हो सर, तुमचा अगदी मेसेज बरोबर आहे. महिलांचे वर्षभर महिला सकाळी उठल्यापासून कुटुंबात वावरत असतात, समाजात, नोकरी व्यवसायात वावरत असतात. अशा या स्त्री शक्तीला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार आणि त्यांच्या या योगदानाला सलाम. आज आपण महाशाळेच्या या प्लॅटफॉर्मवरती महिला दिन साजरा करण्यासाठी सगळे येथे हजर राहिलेलो आहोत. अगदी आज महिलांचा उत्साह ओथंबून चाललेला आहे. तर अशा महिलांसाठी महाशाळेचा हा प्लॅटफॉर्म, ज्या व्यवसाय जगतामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये अतिशय धडाडीने काम करतायत, अशा या महिलांसाठी त्यांचा सन्मान करण्यासाठी आज आपण या प्लॅटफॉर्मवरती महाशाळेच्या हजर आहोत. पहिल्यांदा मी आपल्याला माझी ओळख करून देते. मी प्रेरणा राणे, महाशाळेची प्रिन्सिपल आहे. मी अनेक वर्षे या व्यवसायामध्ये, एज्युकेशन फील्डमध्ये अनेक वर्ष काम केलेले आहे आणि महाशाळेशी मी आता गेल्या 6 महिन्यापासून ॲज अ प्रिन्सिपलचे काम करत आहे. आता थोडक्यात आपण ह्या महाशाळेची जराशी ओळख करून घेऊया की महाशाळा आपली कसे काम करते, त्यांचे CMD कोण आहेत, पार्टनर्स कोण आहेत, त्याविषयी आपण थोडक्यात आढावा घेऊया. माननीय श्री नितीन झगडे सर पुणे येथून काम करतात.
महाशाळेचे योगेश महामुनी बारामतीमधून, ज्यांनी त्यांच्या व्यवसायाच्या पेक्षा वयाच्या पेक्षा जास्त व्यवसाय केलेले आहेत, त्यांचा परिचय आपण नंतर घेणारच आहोत. त्याचबरोबर शिवाजी सर हे चिंचवड येथून काम करत आहेत. तर असे हे आपले तीन मॅनेजिंग डायरेक्टर या डिजिटल मार्केटिंगच्या प्लॅटफॉर्मवरती सतत काम करत आहेत. आपली ओळख म्हणजे आपलं ऑफिस. ऑफिसचा हा ऍड्रेस आपल्याला वरती दिलेला आहे की के के मार्केट, पुणे सातारा रोड येथे आपलं ऑफिस आहे आणि त्याचा टायमिंग इकडे दिलेला आहे 9 ते 5. आपली संस्था ISO certified आहे 2015 पासून 9001, 9001 ISO certified आहे. महाशाळेचे एक मिशन आहे 20K, 20,000 Marathi बंधू भगिनींना आणि व्यावसायिकांना स्मार्ट उद्योजक बनवणे, तसेच आपला व्यवसाय म्हणजे तुमचा व्यवसाय ऑटो पायलट करण्यासाठी तुम्हाला डिजिटल व तुमच्या व्यवसायाला ऑनलाईन करणे यासाठी सुरू होईल. फ्री लाईव्ह वेबिनारद्वारे आपण विनामूल्य मार्गदर्शन करत असतो सतत. Offline to online digital marketing कशी करायची हे आपण या प्लॅटफॉर्मवरती बऱ्याच लोकांना या प्लॅटफॉर्मवरती आणून आपण शिकवतो. <clears throat> आपले बिझनेस डेव्हलपमेंट, आपला बिझनेस आता सतत आपण आता इथे हजर असलेल्या सर्व महिला किंवा इथे उपस्थित असलेले सगळेजण काही ना काही व्यवसाय बिझनेस करतच आहेत. त्यामुळे बऱ्याच व्यवसायामध्ये आपण जर बघितलं तर काही छोटे छोटे चॅलेंजेस आपल्याला येत असतात की त्या चॅलेंजेसवरती आपण आज थोडक्यात चर्चा करणार आहोत. थोडेसे पॉइंट आपण करायचे आहेत, कारण आपला हा प्रोग्राम जो आजचा आहे तो बऱ्याच महिलांना स्वतःचा बिझनेस काय आहे ही एक व्हिडिओद्वारे करण्याची आपण एक संकल्पना आज घेतलेली आहे आणि त्याद्वारे बऱ्याचशा महिला ह्या इथे आपला स्वतःचा बिझनेस काय आहे त्याच्यासाठी इथे बोलणार आहे. त्याच्यामुळे मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. थोडक्यात आपण आपल्या बिझनेसच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात आपण थोडक्यात बोलूया. बिझनेस रजिस्ट्रेशन, आता प्रत्येकाने आपला एखादा व्यवसाय जो निवडलेला आहे तो आपल्या निवडीप्रमाणे, आपल्या आवडीप्रमाणे निवडलेला आहे. त्याच्या बऱ्याचशा फॉर्मॅलिटी सगळ्या आपण करून झालेल्या आहेत. पण बिझनेस रजिस्ट्रेशन हे अतिशय महत्वाचे असे एक काम करणे म्हणजे बिझनेस रजिस्ट्रेशन हे आपले कायद्याच्या चौकटीत बसून काम करण्याच्या दिशेने एक अतिशय महत्वाचे पाऊल पडते. त्यामुळे प्रत्येकाने आपला बिझनेस हा रजिस्टर केलाच पाहिजे. आता बरेच आपण आपले अकाउंट असतात, पर्सनल अकाउंट असतात, पर्सनल अकाउंट असतात म्हणजे सेव्हिंग अकाउंट असतात. पण बऱ्याचशा गोष्टी आपण सेव्हिंग अकाउंट मधनच बिझनेसचे अकाउंट चालवत असतो. तर तसे आपल्याला न करता आपल्याला एक करंट अकाउंट बिझनेसचे वेगळे करणे खूप खूप महत्वाचे आहे. करंट अकाउंटचे फायदे पण आपल्याला अनेक आहेत.
त्या करंट अकाउंटमध्ये जर का आपण आपले दोन्ही अकाउंट वेगवेगळे ठेवले तर आपल्याला पैशाची जो काय मागोवा घ्यायचा असेल किंवा आपला जो फ्लो आहे याचा पैशाचा, तो आपल्याला नीट मॅनेज करता येतो. त्यामुळे प्रत्येकाचे करंट अकाउंट असणे अतिशय महत्वाचे आहे. त्यामुळे तुमचे तर असेलच, पण तरी पण एक आढावा म्हणून आपल्याला सांगते की करंट अकाउंटचे अनेक फायदे होतात. आपल्याला इतर काही कर्ज घ्यायचे असतील, आपल्याला इन्कम टॅक्सच्या संदर्भात बोलायचं असेल तर त्याचे आपल्याला अनेक फायदे होत असतात. उद्यम आधार. उद्यम आधार हे तर लघु उद्योग म्हणा, सूक्ष्म उद्योग म्हणा, मध्यम उद्योग म्हणा, याच्यासाठी अतिशय महत्वाची ही मंत्रालयाने केलेली एक रजिस्ट्रेशनची एक फॉर्मॅलिटीज आहे, जी आपल्या व्यवसायासाठी अतिशय महत्वाची आहे. बऱ्याच लोकांनी ती केलेली पण असेल. जर आपले छोटे मोठे किंवा सूक्ष्म लहान व्यवसाय आहे तर त्याच्यासाठी उद्यम आधार हे अतिशय महत्वाचं रजिस्ट्रेशन आहे, जे मंत्रालयाद्वारे केलं जातं. आता आपल्या बिझनेसचा जो फ्लो आहे किंवा आपले जे अकाउंट आहे त्याच्यासाठी आपल्याला जर बिझनेस पुढे वाढवण्यासाठी IT returns जो आता सुरू असलेल्या लोकांचा धावपळीचा विषय आहे. आता जे IT returns सगळ्यांच्या फाईलचे जे काम सुरू झालेले आहे, त्यामुळे IT return करणे हे अतिशय महत्वाचे आहे. या IT रिटर्न्समध्ये जर कोणी काही केलं नसेल किंवा करायचं असेल तर आता आपल्याला चान्स आहे की 2 वर्षापूर्वीचं आपल्याला IT return करणं गरजेचं आहे. या IT रिटर्नसाठी आपल्याला फॅसिलिटीज जे गव्हर्नमेंट कडनं मिळतात, जे आपले अकाउंट चांगलं असेल, IT रिटर्नची फाईल आपण केलेली असेल तर आपल्याला बिझनेसच्या दृष्टीने कर्ज योजना किंवा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. बिझनेस वेबसाईट, आपल्या बिझनेसची माहिती लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महत्वाचं माध्यम म्हणजे आपली बिझनेस वेबसाईट. ज्या बिझनेस वेबसाईटमध्ये आपल्या बिझनेसचा संपूर्ण माहिती दिलेली असते. आपल्या ह्या महाशाळेच्या प्लॅटफॉर्मवरती बिझनेसची वेबसाईट बनवण्यासाठी खूप छान पद्धतीने आपल्याला शिकवलं जातं की आपण आपल्या बिझनेसची वेबसाईट स्वतःहून बनवतो. आपल्या व्यवसायाचा सगळ्यात मोठा विषय म्हणजे मार्केटिंग. या विषयामध्ये जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आपला व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्यात प्रभावी हत्यार जर काय असेल तर ते मार्केटिंग आहे. अतिशय महत्वाचं, आपण आपल्या व्यवसायाची मार्केटिंग कशा पद्धतीने करतो, किती प्रमाणात करतो, हे सगळं अतिशय महत्वाचं आहे की कमी लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमी वेळेत आणि कमी खर्चात जर का आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला मार्केटिंगचं एक नवीन टूल आहे, ते म्हणजे डिजिटल मार्केटिंग.
डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा समोर ग्राहकाला जास्तीत जास्त आपल्या प्रोडक्टचे किंवा सेवेचे जर आपल्याला माहिती द्यायची असेल तर आपल्याला मार्केटिंग हे वेगळ्या पद्धतीने करायचे असते. सोशल मीडियावरती आज आपण बघितलं की मार्केटिंगचे प्रकार भरपूर आहेत आणि त्याद्वारे आपल्या बिझनेस वाढवण्यासाठी मार्केटिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता मार्केटिंग करत असतानाच आपल्याला आपलं बिझनेस जो काही आहे, प्रोडक्ट किंवा सेवा, त्याचं प्रेझेंटेशन हे अतिशय <clears throat> महत्त्वाचं आहे. आपण आपला बिझनेस कशा पद्धतीने प्रेझेंट करतो. आता आपण जर सोशल मीडियाच्या द्वारे किंवा डिजिटल मार्केटिंगच्या द्वारे जर हा व्यवसाय केला तर तो आपल्या समोर आपण <clears throat> जेव्हा आपण फिजिकली लोकांशी बोलतो तेव्हा 1, 2, 3 अशा लोकांशी बोलतो, पण जेव्हा आपण ऑनलाईन वरती आपला बिझनेस करतो तेव्हा आपल्या पुढे खूप मोठा मॉब किंवा खूप मोठा ऑडियन्स किंवा खूप मोठा ग्राहक वर्ग आपल्या समोर बसलेला असतो. त्यामुळे त्यांना प्रेझेंटेशन देताना आपल्याला आपली एक पीपीटी बनवणं आणि आपल्या पीपीटीद्वारे त्याच्यातून व्यावसायिकांना माहिती पुरवणं अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. प्रेझेंटेशन जेव्हा आपण आपल्या व्यवसायाचे करत असतो तेव्हा आपल्याला एक भाषा हे माध्यम अतिशय प्रभावीपणे मांडता आले पाहिजे. समोर बसलेला ग्राहक कोण आहे, तो हिंदी बोलतोय की मराठी बोलतोय, कोणत्या भाषेत तो कम्फर्टेबल आहे, जेणेकरून आपल्याला आपलं प्रोडक्ट किंवा सेवा त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवता येतील. अशा पद्धतीने आपले प्रेझेंटेशनचे अनेक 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 खूप पॉइंट्स आहेत जेणेकरून आपण ग्राहकांना प्रभावित करू शकतो. प्रेझेंटेशन केल्यानंतर कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट हेही अतिशय महत्वाचे आहे. आता इथूनचे जे मुद्दे आहेत ना ते खूप खूप महत्वाचे आहेत की आपला ग्राहक ह्याच्याशी आपले रिलेशन्स कसे आहेत, तो ग्राहक समाधानी आहे की नाही, त्या ग्राहकाशी आपण रॅपो कशा पद्धतीने वाढवला पाहिजे जेणेकरून त्याच्याशी आपलं रिलेशनशिप कायम तो आपला ग्राहक म्हणून आपल्याबरोबर राहील. त्यामुळे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट हेही ह्याच्यातील आपल्या व्यवसायातील किंवा प्रोडक्ट किंवा सेवेमध्ये अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही तुमच्या कस्टमरला किती जपून ठेवता, कशाद्वारे त्यांना एनरोल करून ठेवता, हे अतिशय एक महत्वाचं आणि वेगळं मॅनेजमेंट आहे. आता आपण आपले प्रोडक्ट विकतो, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आपले आपण प्रोडक्ट किंवा सेवा लोकांना विकत असतो. पण आपले प्रोडक्ट आणि सेवा जे आपले ग्राहक घेतात ते ग्राहक किती समाधानी आहेत किंवा आपल्या प्रोडक्टमध्ये किंवा सेवेमध्ये काही चॅलेंजेस आहेत की नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला नेहमी ग्राहकांकडनं फीडबॅक येत असतो आणि तो फीडबॅक आपल्याला अतिशय आपला व्यवसाय वाढीसाठी अतिशय महत्वाचा विषय असतो. त्यामुळे कस्टमर किंवा ग्राहकांचा फीडबॅक सतत घेणं आणि त्याप्रमाणे ग्राहकांना काय पाहिजे त्याप्रमाणे आपल्या व्यवसायात प्रोडक्टमध्ये किंवा सर्व्हिसेसमध्ये चेंजेस करणं हे एक महत्वाचं टूल आपल्यासाठी आहे, कस्टमर फीडबॅक.
बिझनेस सेल्फ स्टडी. आता हा बिझनेस सेल्फ स्टडी, आता सेल्फ स्टडी हा विषय किंवा सेल्फ स्टडी हा शब्द आपण बऱ्याचदा शाळेत, कॉलेजमध्ये वापरत असतो. आपण मुलांना पण आपल्या सांगत असतो की सेल्फ स्टडी कर. अभ्यास केलेला असतो, अभ्यास केल्यानंतर जो स्वतःचा स्व अभ्यास असतो की तो अभ्यास केलाय तो किती बरोबर आहे किंवा किती योग्य आहे, किती चांगला आहे आणि त्याच्यामध्ये अजून आपल्याला एक्स्ट्रा काय करायचं आहे, आपल्या बिझनेसमध्ये अजून काय चेंजेस करायचे आहेत का, किंवा त्याच्यावरचा अभ्यास सखोल, आपल्या व्यवसायाचा सखोल अभ्यास करणे म्हणजे सेल्फ स्टडी. आपण जेव्हा आपल्या बिझनेसचा किंवा प्रोडक्टचा किंवा सेल्सचा अभ्यास करत असतो तेव्हा तो अभ्यास करता करता बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सुचत राहतात. त्यामुळे त्या सुचलेल्या गोष्टी आपण आपल्या बिझनेस वाढीसाठी किंवा बिझनेस डेव्हलपमेंटसाठी खूप चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. त्यामुळे स्वतःच्या बिझनेसचा सेल्फ स्टडी हा आपल्याला रोज थोडा वेळ करून करायलाच पाहिजे. <clears throat> Market research. आता मार्केट रिसर्च, मार्केटचा शोध घेणे. आपल्या जे प्रोडक्ट आहेत, सर्व्हिसेस आहेत, तसेच अनेक लोकांचे पण प्रोडक्ट असतात, सर्व्हिसेस असतात. त्यामुळे आपला कॉम्पिटिटर किंवा आपण मार्केटमध्ये काय देतो किंवा मार्केट कसं अपडेट केलं जातं, मार्केटमध्ये काय चेंजेस आलेले आहेत किंवा काही नवीन गोष्टी आल्या आहेत, त्या आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला सतत चेंजेस आणि आणावे लागतात. आणि मार्केट रिसर्च हा खूप मोठा विषय आहे आणि त्याचा रिसर्च जर आपण व्यवस्थित पद्धतीने केला तर आपल्या प्रोडक्ट आणि सेवांसाठी आपण नवीन नवीन काय करू शकतो ह्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास करता येतो आणि त्याप्रमाणे आपण आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या प्रोडक्टमध्ये, आपल्या सेल्समध्ये, सर्व्हिसेसमध्ये आपण ते बदल करू शकतो. Thank you. बऱ्याच लहान लहान गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत, पण त्या आपल्या व्यवसाय वाढीसाठी अतिशय महत्वाच्या आहेत. कारण आता वेळ जास्त मी न घेता आपल्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी थोडासा मला संपर्क साधायचा की सगळ्यांनी जरा आपापले व्हिडिओ ओपन करावे.